रक्तदान शिबिर, महिलांचे खेळ.
दारूचे गुत्ते, मद्यपानचे गुत्ते वगैरे आहेत ना, गांजा वगैरे भरपूर ठिकाणी भेटत आहे. त्यावर अजून काही ॲक्शन झालेलं नाही आहे.
नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. निमित्त गणेश उत्सवाचा आढावा नागरी समस्यांचा या अंतर्गत शाहूनगर माळभाग येथे महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट प्रणित जिद्दी ग्रुप मंडळास भेट दिली. दोन हजार बारा साली स्थापन झालेल्या या मंडळाला जवळजवळ बारा वर्ष पूर्ण होत आहेत. जिद्दी मंडळामार्फत सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिर, वृक्षारोपण असे उपक्रम राबविण्यात येतात. तर महिलांसाठी पारंपरिक खेळासह विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. यावेळी नागरी समस्यांचा आढावा घेतला असता सदस्य म्हणाले की, सदरचा परिसर औद्योगिक वसाहती शेजारी असल्यामुळे या परिसरात परप्रांतीयांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. तसेच दारूचे गुत्ते, मद्यपानाचे व्यवसाय यासह ठिकठिकाणी गांजा उपलब्ध झाल्याने आजूबाजूला चित्र विचित्र दृश्य दिसते. यामुळे आम्हा सर्वांनाच त्रासास सामोरे जावे लागत आहे. अवैध व बेकायदेशीर व्यवसाय कायमस्वरूपी बंद व्हावे यासाठी वारंवार नगरपंचायतकडे पाठपुरावा करून देखील नगरपंचायतीने दुर्लक्षच केलेलं आहे, असा आरोप देखील यावेळी या मंडळामार्फत करण्यात आला. तर ॲक्शन मोडवर असलेले आणि विविध चोरींचा छडा लावणारे हातकणंगलेचे पोलीस निरीक्षक मेमाने यांनी यात लक्ष घालून जिद्दी मंडळाला येणाऱ्या समस्या दूर कराव्यात व यासाठी हातकणंगले नगरपंचायतीने देखील सहकार्य करावे अशी मागणी करण्यात आली. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशोक आनंद शिंदे, अध्यक्ष, महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट प्रणित जिद्दी ग्रुप कला क्रीडा गणेशोत्सव मंडळ.
स्थापना कधी झाली आणि काय वैशिष्ट्य आहेत?
स्थापना दोन हजार बारा.
वैशिष्ट्य काय तुमच्या मंडळाचं?
वैशिष्ट्य दरवर्षी रक्तदान शिबिर, महिलांचे खेळ,
उपक्रम काय राबवताय?
झाडे लावा.
नागरिक समस्या काय आहेत तुम्हाला?
चेंज करा.
इंडस इंडस्ट्री एरिया असल्यामुळे.
इंडस्ट्री एरियामुळे ना इथे बिहाऱ्यांचं म्हणजे परप्रांतीयांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. त्यामुळं मद्यपान, परत जे गांजा वगैरे वळतात ते जरा जास्त झालेलं आहे. ते फक्त समस्या सोडवायला पाहिजे एवढंच. आणि घनकचरा वगैरे आहे ना, तो माळावर जास्त होतोय आणि बाहेरचे जे धरलेली कुत्री, सापं वगैरे आहेत ते पूर्ण माळावर आणून टाकतात. ते सग सगळं आम्हाला समस्या होते.
तुम्ही नगरपंचायतीकडे पाठपुरावा केला नाही?
पाठपुरावा केला आहे, हे मद्यपानचं वगैरे सांगितलेलं आहे, त्यावर अजून काही ॲक्शन झालेलं नाही आहे. या माळावर ना दारूचे गुत्ते, मद्यपानचे गुत्ते वगैरे आहेत ना, ते जास्त वाढलेले आहेत. जागोजागी मद्यपान, गांजा वगैरे भरपूर ठिकाणी भेटत आहे.